आरटीओने वाहनांवरील जाहिरात करामध्ये दहा पट वाढ केली आहे. त्याचवेळी कर चुकवून जाहिरात करण्याचे प्रमाण जास्त असल्याचे लक्षात आल्याने याबाबत तपासणी करण्याचे अधिकार आरटीओकडून वाहतूक पोलिसांना देऊन संयुक्तपणे तपासणी मोहीम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे आता कर न भरता वाहनांवर जाहिरात करणे चांगलेच महागात पडणार आहे. शहरातील वाहनांवर आरटीओचा कर न भरता अधिकृतपणे मोठ्या प्रमाणावर जाहिराती केल्याचे आढळून येत आहे. पूर्वी मोठ्या बसना दोनशे रुपये, मोटारींना शंभर रुपये आणि रिक्षांना साठ रुपये कर जाहिरात करण्यासाठी भरावा लागत होता. नुकतेच या करामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे कर भरताना जाहिरात करणाऱ्यांविरुद्ध आरटीओ कडून जोरदार मोहीम हाती घेण्यात येणार असल्याची माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी अरुण येवला यांनी दिली. शहरामध्ये नोंदणीकृत तेरा हजार एकशे सव्वीस बस, अठरा हजार पाचशे अठ्ठावन्न मोटारी, त्रेचाळीस हजार आठशे पासष्ट रिक्षा आहेत. त्यामधील अनेक वाहनांवर जाहिरात केल्याचे दिसून येते. मात्र त्याकरिता आरटीओ कार्यालयामध्ये शुल्क भरून परवानगी घेणे आवश्यक असताना ते घेतले जात नाही. गुड्स कॅरेज जुने शुल्क दोनशे रुपये, नवीन शुल्क दोन हजार रुपये. ओगनी बस जुने शुल्क दोनशे रुपये तर नवीन शुल्क दोन हजार रुपये. मोटार कॅब जुने शुल्क शंभर रुपये तर नवीन शुल्क एक हजार रुपये. ऑटो रिक्षा जुने शुल्क साठ रुपये तर नवीन शुल्क पाचशे रुपये.